भारतात तसेच महाराष्ट्रामध्ये पत्रकारावर हल्ल्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात हल्ले होत आहे. त्याचंच एक उदाहरण म्हणून नाशिक येथील त्र्यंबकेश्वर येथील स्वामी समर्थ केंद्राजवळ पार्किंगच्या वादावरून 3 पत्रकारांना बेदम मारहाण केली. त्यामध्ये किरण ताजने हे अत्यावस्थेत आहे आणि 2 पत्रकार अभिजित सोनवणे, योगेश खरे हे सुद्धा जखमी झालेले आहे. ही घटना अजून ताजी असतानाच परली येथे देवेंद्र ढाका या पत्रकाराच्या घरावर हल्ला करण्यात आला गुंड लोकांनी आणि त्याच्या मुलाची हत्या केली. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आम्हाला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे की त्यांनी पत्रकार संरक्षण कायदा 2017चा जो पारित केलेला आहे त्याची अंमलबजावणी काटेकोरपणे होत नाही आहे. त्याचबरोबर पत्रकारावर जे हल्ले करतात त्यांच्या संघटित गुन्हेगारी म्हणून टाडाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, जेणेकरून हल्लेखोरावर वचक राहील आणि पत्रकार हा लोकशाहीचा दूत आहे, संविधानाचा चौथा खांब आहे आणि जर पत्रकारावर जर हल्ले होत असेल तर पत्रकार जर धोक्यात असे आला तर आपल्या भारताची लोकशाही सुद्धा लवकर धोक्यात येईल आणि इथं हुकुमशाही यायला वेळ लागणार नाही. याची सरकारने गंभीर दखल घेऊन पत्रकाराला संरक्षण कायद्याअंतर्गत विशेष प्रोटेक्शन देऊन पत्रकारावर हल्ला करणाऱ्यावर तुरंत कडक कारवाई करण्यात यावी अशी आम्ही या निवेदनामार्फत तहसीलदार तायडे साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आंबेडकर व्हॉइस मीडिया फोरमच्या माध्यमातून व नॅशनल व्हॉइस मीडिया फोरमच्या माध्यमातून येथील सर्व स्थानिक यूट्यूब चॅनल वगैरे प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या सर्व पत्रकारांनी मिळून याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि जर याच्यावर कारवाई नाही झालीच तर पुढील आम्ही तीव्र आंदोलन छेडू असा आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे. जर त्यांनी कारवाई केली नसल्यास 8-10 दिवसानंतर आम्ही संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन छेडू आणि होणाऱ्या जबाबदारास हे सरकार राहील अशी आम्ही इथं ग्वाही करतो. जय जय भारत, जय संविधान.
फोरमच्या माध्यमातून रावेर तहसीलदार यांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पत्रकारांवरती हल्ले होत आहे, परंतु शासन याच्यावरती कोणत्याच प्रकारची कारवाई करत नाही. जे अधिकारी असतात त्यांच्याकडे जर एखादी पत्रकार काही कामानिमित्त गेला तो पत्रकार त्या पत्रकाराला तो अधिकारी म्हणजे गलिच्छ भाषेमध्ये बोलून त्याचा अपमान करतो आणि पत्रकार जर त्यांना काही विचारले प्रश्न तर तो लगेच त्याच्यावरती खंडणीचे गुन्हे दाखल करतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा प्रकार जोमाने सुरू आहे. या प्रकाराला रोखण्यासाठी आम्ही आंबेडकरी व्हॉइस मीडिया फोरमच्या माध्यमातून आज रावेर नायब तहसीलदार संजय तायडे साहेब यांना निवेदन दिले आहेत आणि त्यात म्हटले आहे की नाशिक येथे त्र्यंबकेश्वर या भागामध्ये ज्या पत्रकारावर हल्ला झाला, परंतु शासन कोणत्याच प्रकारची कठोर कारवाई करत नाही आणि शासनाने कठोर कारवाई करावी या मागणीसाठी आज आम्ही इथे रावेर तहसील कार्यालयावर तहसीलदार यांना आंबेडकरी व्हॉइस मीडिया रावेर तालुक्याच्या वतीने निवेदन देत आहे.